दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. गेल्या वर्षी मराठा आंदोलनानं अवघं राज्य ढवळून निघालं. त्याचा फटका सत्ताधाऱ्यांना लोकसभेत बसला. त्यानंतर मनोज जरांगे यांनी या महिन्याच्या सुरुवातीलाच पुन्हा आमरण उपोषणाचं हत्यार बाहेर काढलंय. त्यावर राज्य सरकारनं कसाबसा तात्पुरता तोडगा काढलाय. जरांगे पाटील यांनी उपोषण मागे घेतलंय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फोनवर त्यांच्याशी संपर्क साधला. दोघांमध्ये चर्चा झाली. त्यानंतरही त्यांचा सरकारच्या आश्वासनावर विश्वास काही दिसत नसल्याचं चित्र आहे. सरकारचा सन्मान म्हणून एका महिन्याचा वेळ दिलाय. कायद्याच्या चौकटीत टिकेल असं देऊ असं म्हणाले. त्यामुळे एक महिना वेळ दिला. मंत्र्यांना म्हणालो, दगेफटके देऊ नका, रस्त्यावर उतरवू नका. तुम्ही नाही दिलं तर विधानसभेला 4-5 समुदायाचे लोक एकत्र मैदानात उतरणार आहेत, असा इशारा त्यांनी राज्य सरकारला दिलाय. एसआयटी रद्द करण्याबाबत राज्य सरकारचं काय मत आहे हे जरांगे पाटील यांनी उघड केलंय. तर त्याविषयीची साशंकता व्यक्त केली. उपमुख्यमंत्री फडणवीस यांचा फोन आला, त्यांनी एसआयटी रद्द केल्याचं सांगितलं. आता रद्द केली की शेंगा हाणल्या बघावं लागेल. एसआयटी माझी मागणी नाही, सगळे सोयरे ही मागणी आहे. मी मागणी केली नाही, समाजानं मागणी केली आहे असं ते म्हणाले. उपोषण सोडवताना शब्द तसे होते, मराठा कुणबी कायदा करण्यासाठी आम्हाला कायदा आणून टिकायचा आहे, हे शब्द आहे. 10 महिन्यांपासून आम्ही लढत आहोत, हा थोडा वेळ समाजाला विचारून दिलाय. धोका झाला तर समाजाचा मोठा अपमान आहे, मग मात्र त्यांचे खूप हाल होतील. विधानसभेत काय करायचं त्याबाबत समाजाशी बोलून निर्णय घेणार असल्याचं ते म्हणाले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.